सोलापूरमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी समाज नेतृत्वाची सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्य आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य सलीम सारंग साहेब आणि अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष वसीमभाई बुरान साहेब यांची सोलापूर येथे स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी सदिच्छा भेट घेतली. या भेटीत आंबेडकरी समाजाच्या प्रगतीसाठी विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. दोन्ही मान्यवरांनी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ही भेट आंबेडकरी समाज आणि अल्पसंख्याक बांधवांमध्ये एकात्मतेचा आणि सहकार्याचा संदेश देणारी ठरली. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.